हाय हॅलो नमस्कार गाईज मंडळी, नमस्कार, रामराम. अं, बघा तर हे सगळं तुम्हाला अंधार अंधार आणि समोर काहीच दिसत नाही आहे. तुम्हाला वाटत असेल काय हे, काय दाखवते, तर मी सांगते तुम्हाला, याच्यामागं खूप मोठी स्टोरी आहे. सो हे बघा, माझी आत्या एक्सपायर झालेली म्हणून आम्ही गावी चाललो होतो. रात्री जेवून खाऊन मस्त म्हटलं आरामात जाऊया. रात्री निघालो बारा साडेबारा वाजता. सो निघालो मस्त आरामात. रात्री म्हटलं जाऊया, सकाळी मयत होतं, लवकर होतं, नऊच्या आधी पोचायचं होतं आम्हाला. तर म्हटलं रात्रीच निघूया, सकाळी लवकर उठून निघण्यापेक्षा रात्री आरामशीर जाऊया. सो निघालो, मी, माझी बहीण, दाजी आणि माझा भाऊ आणि मी होते. सो गेलो मस्तपैकी, चाललोय चाललोय गप्पा मारीत छान एन्जॉय करत. आणि घाटात आलो. घाटात आल्याच्या नंतर बघा पुढे आहे ना, हे तर तुम्हाला मोबाईलमध्ये क्लिअर दिसते, पण आहे ना गाडीच्या काचेतून काहीही दिसत नव्हतं. एकदम टॉप घाटामध्ये आलो आणि आमच्या पुढे एक कार चाललेली होती. माय गॉड, ती कार आहे ना इनोवा कार होती. गडबडला ना कारवाला, त्याला समजेनाच. आम्ही तरी मोबाईलच्या याच्यामध्ये, आम्ही रे रेग्युलर रोड असतो आमचा, रेग्युलर जाणं असतं गावाला महिन्यातून दोन तीन वेळा. सो रोड पाठ असल्यामुळं चला थोडं थोडं आम्ही आहे ना त्या घाटातून हलगत हलगत निघालो. पण आमच्या अर्धीचा जो गाडीवाला होता ना तो एकदम गडबडूनच गेलता बाई. आम्ही गेल्याच्या नंतर त्याला एकदम आधार वाटल्यासारखं झालं. आम्ही तर काच नाही खाली केली, पण लगेच समजून जातं की आमची गाडी आम्ही पुढे काढली आणि त्याला थोडंसं धीर आला जरा. हे बघा तो पुढे निघाला मग आमची गाडी बघितल्यावर. आणि थोडंसं पुढे गेल्यावर लगेच एक बस आली आणि एक टेम्पो आला. म्हणजे आम्ही चार गाड्या घाटामध्ये झालो. सो मोठ्या गाड्यांची लाईट आहे ना भरपूर असते. त्या मोठ्या गाड्या पुढे गेल्यामुळं आम्हाला थोडासा राहत भेटली की आम्हाला थोडासा उजेड भेटला. आणि आम्ही त्या वेळी आहे ना त्या लाईटीच्या थोडासा अंदाजा अंदाजाने आहे ना पटापट त्या गाड्यांच्या मागं आम्ही पण आमची गाडी काढली. पण एवढी तंतरली होती ना काय सांगू. असा प्रसंग आहे ना याच्या आधी माझ्याबरोबर झाला होता. माझी सख्खी आजी एक्सपायर झाली होती ना तेव्हा असा प्रसंग झाला होता. आणि कसं तरी करत आहे ना आम्ही सकाळी पाच वाजता वगैरे आमच्या गावी पोचलो.
काय सांग.
तर माझी आई आणि माझी चुलती वगैरे माझ्या आत्याचं घर तिकडे डोंगरात आहे, वरती रानात, तर तिच्या घरी रात्रीच गेलेले होते. मग आई गावात नव्हती, त्याच्यामुळं मला माझ्या चुलत्याच्या घरी यायला लागलं. हे माझ्या चुलत्याचं घर आहे, त्यांनी शेड केलेलं आहे डोंगराच्या तिथे, आमची जमीन आहे. सो त्यांनी ती ज जमीन डेव्हलप केलेली आहे आणि तिथं शेड वगैरे टाकून ते राहतात. पत्र्याचं शेड केलेलं आहे मस्त मोठ्याच्या मोठं. आणि त्यांच्या घराचं बांधकाम चाललेलं आहे, बंगला बांधलेला आहे छान असा मस्त. तर माझी भाऊजाई आहे ना मला घर दाखवते. बोलतात परत कधी येणार तुम्ही आता रक्षा ते का बोलतात त्याला वास्तुशांतीला तर येईलच, पण त्याच्या आधी घराचं काम क बघून घ्या कसं चाललं आहे, काय व्यवस्थित केलं आहे का नाही. सो मला ते सगळे रूम काय काय कुठे कुठे आहे सर्व फिरून फिरून दाखवते आणि मी पण मस्त बघते. माझ्या दोन बहिणी होत्या, त्या आधीच वरती जाऊन उभ्या होत्या टॅरेसवर. आणि आम आम्ही निघता निघता जाता जाता म्हटलं घर बघून जावं. तर ते शेड बांधलं आहे ना, त्याच्या बाजूलाच एक्झॅक्ट थोडंसं दो पाच एक मिनटाच्या अंतरावर घर बांधलेलं आहे. बांधकाम चालू आहे. सो माझ्या द त्या बहिणी आहेत, चुलत बहिणी आहेत, या माझ्या चुलत्याच्या, ही त्यांची सख्खी भाऊजे आहे. सो मस्त असं घर छान बांधलेलं आहे आणि वातावरण बघा किती मस्त आहे, एकदम डोंगराच्या पायथ्याशी आहे. आणि इकडे जे जमिनीचं बांध हे काम चाललं आहे ना, लेवलिंग चाललं आहे ना, ही जमीन आमची होती पण ती आम्ही विकून टाकलेली आहे. सो बघा हे मस्त मशिनरी वगैरे काम चालू आहे. हे जे तुम्हाला स्कूपर दिसतोय ना, ती आमची जमीन आहे आणि इथे ही ह्या साईडला माझ्या चुलत्याची जमीन आहे. सो घराचं बांधकाम चालू होतं. इकडं माझ्या भावाची व्हाईट गाडी आहे, आम्ही त्याच गाडीतून गावाला आलेलो आहे. आणि छान असं मस्त वातावरण आहे, हिरवंगार थंडगार मस्त. आम्ही आल्यावर पहिले एक झोप काढली, तासभर मस्त झोपलेलो. इथं माझा हा भाऊ आहे, चुलत्याचा मुलगा, आणि तो <laughs> मला बोलते अरे मला कशाला घेती व्हिडिओमध्ये. म्हटलं काही नाही चालते. ह्या भावाची ती दोन मुलं आहेत आणि माझा हा भाऊ पळत गेला, तो माझा भाऊ आहे सक्का. सो आता आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि जिकडे माझी आत्या राहते, एक साईडला आम्ही एका टोकाला होतो आम्ही माझ्या चुलत्याच्या घरी आणि दुसऱ्या टोकाला माझी आत्या राहते आणि गावात माझी आई राहते. सो आम्ही आता चाललेलो आहोत माझ्या आत्याच्या घरी. आत्या एक्सपायर झालेली आहे, तिच्या माहितीसाठी चाललेलो आहोत. तिथून त्या शेतातून मयत गावात आणायची होती. सो पहिलं म्हटलं एवढ्या आलोच लवकर तर चला शेतात जाऊया, नाहीतर मग डायरेक्ट जायचं म्हटल्यावर चांगलं नाही वाटत. आपण ज्या कामासाठी आलो आहे त्याच कामासाठी जाऊया, पहिलं काम जे आहे ते विधी वगैरे सर्व करून घेऊया घरी जाऊन. सो बघा किती आत्या एकदम डोंगराच्या पायथ्याशीच म्हणजे फार जवळ राहते. माझा चुलताही एकदम डोंगराच्या एका साईडला राहतो. म्हणजे आमचं गाव आहे ना, तिन्ही साईडला डोंगरच डोंगर आहे आणि मध्येच आमचं गाव आहे. गावात एंट्री मारण्यासाठी फक्त एकच रोड आहे. असं छान सुंदर हिरवगार माझं गाव आहे. आणि हा सफेद बंगला आहे ना, हा माझ्या आत्याचा आहे. म्हणजे आत्याला माझ्या तीन मुलं आहेत. सो सगळा कार्यक्रम उरकला, ते ते काही दाखवू शकत नाही. घराच्या जवळच गेल्यावर मी आहे ना कॅमेरा बंद केला होता, कारण मी हे सगळं दाखवूच शकत नाही. माझं मला सवयच नाही आणि याचं होणारही नाही माझ्याकडून कधी. वाईट गोष्ट किंवा जिथे इमोशनल गोष्टी आहेत त्या मी कधीच कॅमेरा शूट नाही करू शकत. माझ्याकडून तो कॅमेरा पकडल्याच जाणार नाही. सो एक दिवस मुक्काम केला. भाऊ तर बोलत होता लगेचच जाऊया, पण नाही म्हटलं, रात्री प्रवास केलेला आहे आणि आता नाही जायचं म्हटलं लगेच. एक दिवस राहूया, शनिवार रविवार होता, मस्त आराम केला आणि परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. तर निघताना वगैरे पाऊस नव्हता. आम्ही सकाळी निघालो होतो दहा वाजता वगैरे, मस्त रिलॅक्समध्ये आलो. पूर्ण दिवसभर आलो मस्त थांबत, मस्त रानमेवा घेत खात, गप्पा मारत, थांबत थांबत मस्त दोन तीन वेळा तर थांबलो आम्ही. जेवायला थांबलो, चहा प्यायला थांबलो. परत मध्ये मध्ये मी काय काय करवंद घेतली, करवंद नाही सॉरी जांभळं घेतली, आवळं घेतली आणि भाज्या बिज्या रानभाज्या होत्या बघायला छान मस्त. घाटात पण छान वातावरण होतं. असं करत करत आम्ही बऱ्याच मुंबईमध्ये पोचलो. बघा हे घाटातलं वातावरण किती छान आहे. वाटतं आपल्याला थांबून एन्जॉय करावं, पण आम्ही काय रेग्युलर तिथूनच जातो येतो, तर आम्हाला काय ह्या गोष्टीचं क्रेज नाही. पण लोक हे एन्जॉयमेंट करण्यासाठी बघा कुठून कुठून लांबून येतात घाटामध्ये, मक्काचा बुट्टा खायला, चहा आणि ते घाटात वातावरण ते खूप छान असतं मस्त. सो आम्हाला या गोष्टीचं क्रेज नाही आहे, आम्ही ह्याच वातावरणातले आहोत, त्याच्यामुळं आम्हाला अजिबात ह्या गोष्टीचं क्रेज नाही. पण लोक खूप लांबून लांबून येतात घाटात मस्ती करायला, गमती करायला, छान फोटो सेशन करायला. सो आम्ही आम्ही असेच आहेत आपले <laughs> डोंगराळ भागातले. सो या ह्या गोष्टी कोणी बघितल्या नाहीत ना त्यांच्यासाठी त्या क्रेझी आहे. आता हा जो रोड कुठला जातो आहे बघा, हा छान मोठाच्या मोठा हायवे झालेला आहे. मला लक्षात नाही हायवेचं नाव, पण खूपच मोठा रोड झालेला आहे. नाशिक पुणे नाशिक नाही, नाशिक रोड झालेला आहे, खूप मोठा हायवे झाला आहे. ह्या हायवेचं नाव माझ्या लक्षात नाही आहे. सो जाऊ दे, एवढं काही महत्त्वाचं नाही आहे तुम्हाला रोडचं नाव सांगणं. पण आम्ही आता हे कल्याणच्या पुढे निघालेलो आहे, हे बदलापूर साईड आहे. चला तर मग गाईज, हे आम्ही ना कल्याण पार केलेलं आहे आणि चहासाठी गाडी थांबवली होती. तर चहासाठी गाडी थांबली आणि एंट्रीच करत होतो हॉटेलमध्ये, तर एवढा धो धो पाऊस आला ना, ओ my my my. Textile माहिती आहे का तुम्ही, व्हिडिओ बघितलेच असतील, टेक्स्टाईल साड्यांचं मार्केट आहे हे, त्याच्याच आजूबाजूचं लोकेशन आहे. चला तर गाईज बाय बाय चहासाठी.